पुसदमध्ये आर्यवैश्य समाजाचे आषाढी एकादशीच्या औचित्य साधून कांदे नवमीचा कार्यक्रम अत्यंत उल्हासात उत्कृष्टरित्या अलौकिक असा साजरा करण्यात आला. या कांदे नवमीच्या कार्यक्रमात आर्यवैश्य समाजातील सर्वच महिलांनी सहभाग घेतला होता. अत्यंत उल्हासाने या महिलांनी कांदे नवमीचा कार्यक्रम योग भवनेने पुसदला साजरा केला.
रेवणवार यांना मी विनंती करते की त्यांनी आपले या ठिकाणी स्थान
जवळपास चारशे ते पाचशे महिला या कार्यक्रमात उपस्थित होत्या.
रूपश्रीताई रेवणवार.
कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शुभांगीताई कौतिकवार यांनी केले व अध्यक्षा आर्यवैश्य समाजाच्या नेत्राताई बिडवई यांनी कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत उत्कृष्टरित्या असे साजरे केले होते.
रूपश्रीताई रेवणवार गाण्याला सुरुवात करीत आहे.
यावेळी कांद्याचे महत्त्व डॉक्टर आरती दुबेवार यांनी अत्यंत महत्त्वपूर्वक अशी माहिती व कांदा कसा उपयुक्त व कांद्यावर येणारे फंगल काळे जे असते ते किती भयानक असते, अशा भरपूर गोष्टी त्यांनी यावेळेस सांगितल्या व आयुर्वेदिक उपयोग देखील कांद्याचा त्यांनी यावेळेस सांगितला. रेवणवार मॅमनी उत्कृष्ट गान गाणे असे गायले.
त्यांच्यासाठी एक एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. धन्यवाद.
त्याचसोबत मेकअप आर्टिस्ट म्हणून अनुताई नालमवार यांनी खूप सुंदर अशा कमी साहित्यामध्ये स्वतःला किती छान प्रेझेंट आपण करू शकतो व चांगल्या गोष्टी कशा काय प्रेझेंट करण्यासाठी आपल्याला आवश्यक आहे मेकअप छोट्या छोट्या टिप्स त्यांनी यावेळेस दिल्या.
सर्वप्रथम सर्वांचे या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करते आणि आजच्या कार्यक्रमाला मी सुरुवात करते. आपल्या सर्वांच्या आवडत्या आर्यवैश्य महिला समाजाच्या अध्यक्षा सौ नेत्राताई बिडवई यांना मी विनंती करते की त्यांनी मंचावर आपले स्थान ग्रहण करावं.
मार्गदर्शक यावेळेस दीपलक्ष्मी रेवणवार, अलका जिल्हेवार या होत्या. गोरा कुंभारची भूमिका यावेळेस विद्या वट्टमवार यांनी पार पाडली, तर संत तुकाराम या सुनीता काकू तगडपल्लेवार झाल्या होत्या.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली की आवाज मोठा पाहिजे. पंढरीनाथ माऊली की धन्यवाद.
सो अंजू व्यवहारे, संध्या बिडवई, प्रीती पदमवार, विजया पापिनवार या देखील या कार्यक्रमात
मागे पुढे पाहू, मागे पुढे पाहू त्या त्या अवघी जगदंबा.
मोलाचे काम करत होत्या.
आदिमध्ये आवाचनी तू व्यापक होसी देवी व्यापक होसी.
कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून नेत्राताई अनिल बिडवई लाभल्या होत्या. उपाध्यक्ष अंबिका कोटकवार कोटलवार, साक्षी चिद्दरवार, कोषाध्यक्ष शिल्पा चक्करवार, आशा नालमवार, ज्योती तगडपल्लेवार, सोमेघा चक्करवार, सचिव संगीता डुबेवार, सुनीता पळसकर, गेम समितीचे अध्यक्ष रुक्मिणी असेवकर होत्या, तर कोरिओग्राफर सो ऋषाली पदमवार या होत्या.
अनुरेणू जीव अनुरेणू जीव तुझ्या दयाने त्यागसी. ओवाळू ओवाळू हो कन्यका अंबा देवी कन्यका अंबा. मागे.
डान्स ग्रुपमध्ये वासू प्रतापवार, लक्ष्मी प्रतापवार, सारिका रेवणवार, पद्मा तगडपल्लेवार, ज्योती कोईक कोईमवार, स्वाती पापिनवार अशा होत्या.
सुजाता कोटिकवार, वैजू वट्टमवार, राजवी येरावार, अमिता तगडपल्ल्यावार आणि पूर्ण संच. याचसोबत तुकारामची भूमिका सुनीता तगडपल्लेवार, विठ्ठल रुक सीमा पापिनवार, रुक्मिणी सरिता तगडपल्लेवार, तुळस घेऊन मेघा चक्करवार, ज्ञानेश्वरी संगीता डुबेवार, निवृत्तीनाथ आरती बिडवई, सोपान वंश चेतन भास्करवार, ज्ञानदेव संकेत तगडपल्लेवार तर मुक्ताई नीता अमय जिल्हेवार असे भूमिका सगळ्यांनी लहान मुलांनी देखील पार पाडली. ज्ञानोबानी जशी आपली भिंत चालवत चांगदेवाला भेटायला गेले होते, तसेच इथं छोटीशी प्रतिभिंत पण यांनी स्थापन केली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सुरुवातीला वासवी मातेचे पूजन व दीपप्रज्वलन घेऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली व सुंदर असे नृत्य सगळ्यांनी साजरे केले. जणू काही आपण विठोबाच्या दर्शनाला पंढरपूरलाच गेलोय आणि पंढरपूरची वारी करतोय असाच भास इथे भासत होता. महिला तर नेत्रदीपक असे कार्यक्रम पाहून अत्यंत उल्हासित होत होत्या. त्यांच्या टाळ्याच्या गजरामध्ये कार्यक्रमात नृत्य, विठ्ठल रुक्माई सर्वच झालेले संत महंत यांनी शोभा वाढवली व सर्वांनाच अत्यंत उल्हासित आनंद होत पंढरपूरच्या वारीला गेल्याचा आनंद इथं सर्वांनीच उपभोगला आणि सर्वांनाच असा भास झाला की ते जणू पंढरपूरच्या वारीला गेलेले आहे.
वाट आहे. भक्ती तुळस घेऊन आपल्या समोर येत आहे सो मेघाताई चक्करवार. लक्ष्मीचे महाराजांचे धाकटे बंधू सोपानदेव हे नाथ संप्रदायाचे अनुयायी होते. संत सोपानदेव हे संत परंपरेतील एक तेजस्वी तारा होते. जय जयकार त्या सोपानाचा, बोला जय जयकार,
शुभांगीताई कोटिकवार यांनी यावेळेस सूत्रसंचलन अत्यंत उत्कृष्टरित्या केले.
बोला संत सोपदेव महाराज की.
जे कार्यक्रमाचा जीव असतो ते सूत्रसंचलन त्यांनी आपल्या मधुर वाणीतून करत सगळ्यांचेच मन जिंकले.
मुक्ताबाईच्या वेश मी तुझा, भक्तांशी भेटतो होईल मी तुझा.
इथे कांद्याचे दागिने देखील खूप जणींनी केले
रुक्मिणीच्या
करायचं की आयलॅशेसनी टाईट दिसते आणि आपल्या डोळ्यांच्या एकदम गेटअप येतो डोळ्याला, डोळे मोठे दिसायला लागतात.
होते आणि मेकअपच्या टिप्ससाठी पिन ड्रॉप सायलेंट सगळ्यांनी होऊन बारीक बारीक मेकअपच्या टिप्स सर्वांनीच घेतल्या. यावेळी
ज्यांचे ॲक्च्युली I लॅशेस लॉंग असेल तर त्यांनी आयलॅशेस आर्टिफिशियल लावायची गरज नाही.
पत्रकार व समाजसेविका रेश्मा शिंदे देखील आपल्या भाषणातून बोलल्या आणि याचसोबत अध्यक्षीय भाषणाने समारोप झाला.
आणि जर आपण डबल कोटमध्ये याला डबल कोट यूज केला तर आपल्या आयलॅशेस ऑलरेडी स्ट्रॉंग दिसतात.
अध्यक्षीय सम भाषणामध्ये समारोप करताना नेत्राताई बिडवईंनी
सर्वांना आषाढी एकादशी व कांदा नवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरंच मी म्हणजे
की एवढा सुंदर तुमचा प्रतिसाद
सर्वच आमच्या सहकार्यांनी कसं माझ्या एका फोनवर आणि कार्यक्रमाचे नियोजन केल्यावर पटकन मला रिस्पॉन्स दिला आणि कार्यक्रमाच्या यशस्वी यशस्वीतेसाठी संपूर्ण आर्यवैश्य समाजातील महिलांचा आभार मानले.
आपल्याला लाभलेले सो आरतीताई डुबेवार, सो अमिताई नालंबार आणि रेश्माताई शिंदे ह्या आज आपल्यासाठी इथे आल्या. त्यांना मी आधी त्यांचं अभिनंदन करते, स्वागत करते आणि आभारही मानते की माझ्या एका फोनवर त्या इथे आल्या, त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानते. आणि आज मला जसं तुम्ही सर्वांनी आर्य वैश्य महिला समाजाचे अध्यक्ष म्हणून मला अभिमानाने सांगावेसे वाटते, आपण सर्वांनी मिळून समाजासाठी जी कार्य केली आहेत, सर्वांनी एकत्र येऊन जे आपण कार्यक्रम घेतले आहेत ते अत्यंत उल्लेखनीय व प्रेरणादायक आहे. हे आज मला रेश्माताई शिंदे यांच्या बोलण्यातून समजलं. असं आजपर्यंत वाटलं नाही आपण घेतो कार्यक्रम, ते चांगले होतात नाही होतात, पण आज त्यांच्याकडनं आपल्याला पावती मिळाली आहे. म्हणून मलाही असं वाटतं की खरंच चांगले घेतो आपण कार्यक्रम, आणि ते तुमच्या प्रतिसादाशिवाय मी करू शकत नाही. कार्यक्रम असो, प्रत्येक वेळी माझ्या एका हाकेला धावून येतात. कुठलाही मेसेज टाकला की लगेच फोन येतो, सगळ्यात पहिला फोन येतो मला सौ स्वाती पापिनवार. मला म्हणजे तिचं खूप अभिनंदन करावं वाटतं की प्रत्येक वेळी ताई काही काम आहे का मला, मला कुठला रोल करायचा आहे, डान्समध्ये मला भाग घ्यायचा आहे, म्हणजे ती खूप आवर्जून तिचा पहिला फोन मला नक्की असतो.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी आणि पुसदच्या अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. मी रेश्मा शिंदे इनसाइड स्टोरीकडून आपल्या बातम्या प्रकाशित करण्यासाठी नेहमीच बांधील आहे. तर नेहमीच आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करावं.